नमस्कार, गुड आफ्टरनून सर्वांना. स्वागत आहे लाईव्ह वरती. या पटापट. राम राम सर्वांना, सलाम अलैकुम आणि शुभ दुपार सर्वांना. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वरती. माझ्या लाईव्ह वरती या सर्वांनी पटापट गप्पा मारायला. तर या मित्रांनो पटापट लाईव्ह वरती. स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं. लाईव्हला लाईक करा रे भावांनो. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. पटापट पटापट कमेंट करा सर्वांनी. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवरती.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो, लाईव्हला लाईक करा. पटापट पटापट कमेंट करा भावांनो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. पटापट पटापट कमेंट, पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका रे भावांनो. फटाफट फटाफट कमेंट करो, लाइव को लाइक करें. स्वागत है आप सभी का मेरे लाइव में. पटापट पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. पटापट पटापट कमेंट करा भावांनो. दादा, जय शंकर दादा. जय शिवराय दादा, जय शिवराय. मी पण तुमची आज वाट पाहिली लाईव्हची काल आणि आज. हो दादा, झालं ना दुपारून, सकाळीच. काही नाही दादा, बसलोय. कोणाची लाईव्ह नाही दिसली, मग आपला व्हिडिओ अपलोड केला थोडासा. बसलो मग, करमत नाही तर म्हटलं बोला मग लाईव्ह वरती सर्वांशी.
वैशू, वैशू, दीपाली.
हो का दादा? मी बघितली, बघितली. कम्युनिटी पोस्टमध्ये बघितली. कम्युनिटी पोस्टमध्ये वाचलं मी. पोलीस पाटील होते कोणीतरी ते.
आ? विष्णू.
हा, तर मी बघितलं तिथं कम्युनिटी पोस्ट वाचली मी. हा, कालच.
मी विष्णू. काय नाही.
कमेंट करो पटापट, लाइव को लाइक करे, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. तर बघितलं मी तिथं कम्युनिटी पोस्ट वाचली मी.
हा मग. काय नाही त्याला काका काय वाजले.
लाईक करा, कमेंट करा पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. वाचले म्हणजे माझ्या मोबाईलमध्ये एक ॲप्लिकेशन आहे सॉफ्टवेअर म्हणून, मला तर दिसत नाही, पण ते वाचून दाखवत आहे, रीड करून दाखवतं दृष्टी डिव्हाइस सारखं. म्हणजे दृष्टी डिव्हाइसच आहे तो माझा चष्मा. तिथं ते कम्युनिटी पोस्ट लिहिलेले असली, कोणी समजा टेक्स्ट लिहिलेला असला तर ते स्कॅन करून वाचून दाखवतोय.
ए काटा लावतो चार्जिंगला.
हर हर महादेव सचिन भैया.
चार्जिंगचा.
नमस्ते नमस्ते सचिन भैया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा दादा.
चालूच राहतो.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. Thank you दादा, thank you, thank you. स्वागत आहे आपलं लाईव्हवरती दादा आणि कमेंट करा पटापट आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा दादा. हे तुमचं चॅनल आहे का? मैं जालना महाराष्ट्र से हूँ सचिन भैया. ये आपका चैनल है क्या? चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, लाइव को लाइक करें. लाइक करो, कमेंट करो फटाफट और चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. ये आपका चैनल है तो मुझे कमेंट कीजिए भैया मेरे वीडियो पे और चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. स्वागत है आपका यूट्यूब फैमिली में. लाइक और कमेंट कीजिए, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा भावांनो. फटाफट फटाफट कमेंट करा सर्वांनी. मेरे फटाफट फट लाइक कीजिए, कमेंट कीजिए. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया प्लीज़. आपका भी चैनल है तो बताइए भैया और कमेंट कीजिए. सचिन बलराम ऑफिशियल. लाईक आणि कमेंट करा भावांनो. ज्याचं चॅनल असेल तर त्यांनी पटापट बोला आणि कमेंट करा. लाईक और कमेंट. ज्याचं कमेंट चॅनल असेल तर त्यांनी सांगा, पटापट कमेंट करा भावांनो. जिसका भी चैनल है वो कमेंट कीजिए, लाइक कीजिए फटाफट. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, जिसका भी चैनल है उसका भी मैं सपोर्ट करूँगा. लेकिन कमेंट लिख लीजिए, मैंने ज्वाइन किया है तो मैं आपको ज्वाइन करूँगा.
फटाफट फटाफट लाइक और कमेंट कीजिए. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. 3 मिनट बाकी है सिर्फ. फटाफट फटाफट कमेंट करा सर्वांनी. लाईव्हला लाईक करा. कमेंट करा सर्वांनी. कमेंट कीजिए फटाफट, लाइव को लाइक करें. लाइव को फटाफट लाइक कीजिए भैया. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. मैं आता हूँ.
14 मिनिटे 45 सेकंद. थेट 14 थेट 14 मिनिटे 50 सेकंद. थेट 14 थेट 14 मिनिटे 54 सेकंद. थेट 14 मिनिटे दुपार थेट 14 मिनिटे 59 थेट 15 मिनिटे थेट समाप्त. तुम्ही प्रवाह थांबव. ठीक.